तुम्हाला सुद्धा ऑफिस वेअरसाठी Shirts घ्यायचे आहेत का? तेही अगदी बजेट फ्रेंडली आणि उत्तम qualityचे? तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला Myntraवरचे असे काही स्टायलिश टॉप्स दाखवणार आहेत जे तुम्हाला नक्की आवडतील. हा जो पहिला टॉप आहे त्याच्यावर 74% ऑफ आहे. 298 रुपीजला आपण हा टॉप इथे विकत घेऊ शकतो. त्याबरोबरच ना कॅज्युअल शर्ट आणि एक हाय स्ट्रीट लुकचा कॉम्बो आहे हा. हा जो नेक्स्ट शर्ट आहे तो माझा पर्सनल फेवरेट आहे. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझायनिंग आणि डिटेलिंग या शर्टवर केली गेली आहे ते. इनफॅक्ट फॉर्मलच नाही तर हा थोडा कॅज्युअल आणि पार्टीवेअरसुद्धा दिसून येतो आहे. प्रॉपर स्टायलिंग केली त्याला तर 274 रुपीजला आपण हा शर्ट इथे विकत घेऊ शकतो. त्याबरोबरच ना ह्याचा जो पॅटर्न आहे त्यात वेगवेगळे कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत आणि सायझेस तर तुम्ही बघूच शकता. आता कलर पॅटर्न जेव्हा आपण बघतो तेव्हा कलर्सच नाही तर त्याच्यावरचे डिझाईन्ससुद्धा वेगळे आहेत त्यांच्याकडे आणि सगळ्याच डिझाईन्सची प्राईस ही थोडी वेगळी आहे, पण अगदी सुंदर स्लीक कॅज्युअल आणि फॉर्मल Shirts आहेत ते. इन केस जर तुम्हाला प्रिंटेड Shirts हवे असतील तर प्रिंटेड Shirtsमध्ये सुद्धा आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळते. 293 रुपीजला आपण हा शर्ट इथे विकत घेऊ शकतो. सायझेस कोणते अवेलेबल आहेत हे सुद्धा इथे मेन्शन केलं आहे. आणि इन केस तुम्हाला फॉर्मल नाही तर कॅज्युअल वेअरसाठी Shirts हवे असतील तर ते सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतात. जसं की तुम्ही हा क्रॉप शर्ट बघू शकता ज्याला नॉटिंगसुद्धा आहे. सेकंडली त्याची बॅगसुद्धा खूपच सुंदर होती. आणि जर फॉर्मलच हवे असतील पण त्यातसुद्धा एक थोडा तुम्हाला प्रिंटेड आणि गर्ली टच द्यायचा असेल तर त्यासाठी हा जो शर्ट आहे तो खूपच उत्तम आहे. दिसायला क्यूट आणि अगदी स्लीक. ब्लॅक हा मोस्ट ऑफ the लेडीजचा फेवरेट कलर असतो आणि ब्लॅकमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे खूप स्लीक आणि खूप सुंदर प्रकारची व्हरायटी अवेलेबल आपल्याला बघायला मिळते. 307 या रुपीजला आपल्याला हा इथे विकत घेता येईल. त्याबरोबर सायझेससुद्धा अवेलेबल होते. आणि जर तुम्हाला फुल स्लीव्ज नको असेल तर आपल्याला इथे ना अगदी नो स्लीव टॉपसुद्धा बघायला मिळत आहेत. 314 रुपीजला आपण इथे विकत घेऊ शकतो. सगळे सायझेस अवेलेबल आहेत. त्याबरोबरच ह्याचा जो कलर पॅटर्न, जो मटेरियल होता तो सुद्धा खूपच उत्तम होता. आणि आपण जर कुपन कोड्स ॲड केले तर अजून आपल्याला डिस्काउंट मिळू शकतो. बरं, पिंकमध्येच आपल्याला पफ्टअप स्लीव्समध्ये सुद्धा एक वेगळी व्हरायटी इथे बघायला मिळते. आणि असे जे टॉप्स असतात इथे ते आपल्याला युजली ना बाहेर मार्केटमध्ये विकत घेता येत नाहीत. जर तुम्हाला कॉटन आणि खूप कम्फर्टेबल Shirts हवे असतील तर ते सुद्धा इथे आहेत. या शर्ट्सना तुम्ही फॉर्मली पेअरअप केलं तरी चालतं किंवा मग जर तुम्ही या शर्ट्सना एक असा छान नॉट बांधताय तर ती नॉट बांधूनसुद्धा तुम्ही हे जे Shirts आहेत ते अगदी कॅज्युअली पेअर करू शकता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.